नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण ह्या स्पर्धेमध्ये पंचम गटातून मी सहभागी होत आहे. माझं नाव सौ मीरा नंदकुमार रोपळेकर आणि मी रिटायर्ड बँकर आहे आणि माझं वय 73 आहे. आजचा माझ्या विवेचनाचा जो विषय आहे तो कर्म हा आहे किंवा नेमकेपणाने सांगायचं झालं तर विहित कर्म म्हणजे काय आणि विहित कर्म का करावं किंवा का टाकू नये ह्या संबंधाने जे श्लोक गीतेमध्ये आलेले आहेत त्या दोन श्लोकांची मी निवड केलेली आहे. अर्थातच तिसरा अध्याय हा कर्मयोग म्हणून समजला जातो. त्याच्यातील 35वा श्लोक जो आहे तो मी एक निवडलेला आहे आणि दुसरा जो आहे तो 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग जो आहे त्याच्यातील 47वा श्लोक मी निवडलेला आहे. 35व्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात, श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावहः. स्वधर्माचं, स्वधर्म इथे धर्म हा रिलिजन ह्या अर्थी न वापरता आपलं विहित कर्म, माझ्या वाट्याला आलेलं कर्तव्य कर्म जे मी करायलाच पाहिजे असं जे करतं त्या विहित कर्मासाठीचं महत्त्व सांगण्यासाठी, अधोरेखित करण्यासाठी ह्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात की श्रेयान स्वधर्मो विगुणः, माझं कर्म विहित कर्म जे आहे कितीही विगुण किंवा निकृष्ट प्रतीचं जरी असलं तरी ते उत्तम रीतीने मी ते आचरलं पाहिजे, ते श्रेय श्रेष्ठ आहे असं भगवंताचं म्हणणं आहे. आणि दुसऱ्याचं कर्म कितीही श्रेष्ठ असलं, आपल्या कर्मापेक्षा चांगलं असलं तरीसुद्धा त्याचा आश्रय आपण करू नये. आपल्या वाट्याला आलेलं कर्मच आपण उत्तम रीतीने करावं असं भगवंताचं सांगणं ह्या श्लोकामध्ये आहे. आपलं कर्म हे आपल्या बरोबरच जन्माला येतं, कारण भगवंत स्वतःच सांगतात की सहजं कर्म कौंतेय, की हे जे आहे सहजं कर्म, सहज म्हणजे सहज जन्माला आलेलं, माझ्याबरोबर ते जन्माला आले म्हणून ते सहज. आज आपण जो सहज म्हणतो शब्द त्या अर्थाने नाही, सहज म्हणजे सहज जन्माला आलेलं. मी जन्माला आले आणि माझ्याबरोबर माझी जी विहित कर्म आहे तीही जन्माला आली. मला ह्या जन्मामध्ये जन्माला आल्यानंतर माझे आईवडील हे शोधायचे किंवा निवडायचे राहिलेलेच नाही, त्या आयतेच तयार आहेत.
त्यांच्याप्रती असलेलं माझं कर्तव्य मला करायचंच आहे. मी आई म्हणून मुलांप्रती असलेलं माझं कर्तव्य कर्म मला करायचंच आहे. मी ह्या देशाचा सुजाण नागरिक म्हणून देशाप्रती असलेलं कर्तव्य मला करायचं आहे. असे अनेक कर्तव्य जी आहेत ती एकाच जन्मात आपल्याला ती ती भूमिका निवडताना करत असताना ही करावीच लागतात. त्याच्यातीलच भगवंतांचं म्हणणं हे जे विहित कर्म पांडवा, ह्याच्याबद्दल बोलताना ज्ञानेश्वर असं म्हणतात की जे जे विहित कर्म पांडवा तेथे अनन्य ओलावा आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. तुमचं विहित कर्म जे आहे ते तुम्ही कर्तव्य म्हणून जर का केलं तर उत्तमच उत्तम आहेच, परंतु त्याचबरोबर ते जर का प्रेमाने केलात तर तिथे तुम्हाला आणखीन परमेश्वराची वेगळी पूजा आरंभण्याची करण्याची गरजच नाही असं भगवंताचं सांगणं आहे. म्हणून ह्या श्लोकामध्ये स्वहित आपल्या स्वतःच्या विहित कर्माचं महत्त्व जे आहे ते अधोरेखित केलेलं आहे. असं आहे की आपण पृथ्वीवरती राहतो. आज सूर्य जो आहे तो आपल्यापेक्षा खूप शक्तिशाली आहे, प्रकाशमान आहे. त्याच्याकडनं येणाऱ्या प्रकाशावरती तर आपले इथले सर्व जे काही रोजचे व्यवहार आहेत ते चालत आहेत. जे शेतामध्ये अन्न पिकायचं ते पिकतंय. हा सूर्यच जर नसेल तर आपलं पृथ्वीवरती राहणं हे काही उपयोगाचंच नाही. पण उपयोगाचं नाही म्हणून सूर्यावरती राहायला जाणं हे योग्य आहे का? जर का आपण तसा प्रयत्न केला तर सूर्यावरती जायच्या आधीच आपण मरून जाऊ. तेव्हा इथे पृथ्वीवरती राहूनच सूर्याचा उपयोग करून आपलं इथलं जीवन हे अधिकाधिक चांगलं करून घेणं ह्याच्यातच आपल्या जीवनाची सार्थकता आहे. तसं आपण जन्माला आल्यानंतर आपली जी जी विहित कर्म आहेत ती ती उत्तम रीतीने करणं ह्याच्यातच आपल्या मनुष्य जन्माची सार्थकता आहे. म्हणून भगवंतांनी ह्या श्लोकामध्ये ते महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. आणि ह्याच्याबद्दल बोलताना ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात की लोकांची घरं जी आहेत ती देखोनी लोकांची धवलारे, देखोनिया आपण ती जी आपण धवलारे जी आहेत, चुनेगच्ची घरं जी आहेत, अत्यंत देखोनिया मनोहरे असती तरी आपुली तणारे मोडावी की. आपली जर का साधी मातीची घरं आहेत आणि लोकांची चुनेगच्ची घरं आहेत, पण लोकांची ती घरं पाहिल्यानंतर आपलं साधं घर आपण मोडून टाकावं का? निश्चितच नाही, कारण ह्या घरातच आपल्याला आश्रय आहे, आपल्याला आराम आहे, आपलं हक्काचं ते घर आहे. त्याचप्रमाणे बरं हेही तुम्हाला समजत नाही तर ज्ञानेश्वराने आणखीन एक अतिशय आपल्याला समजणारी अशी उपमा दिली आहे की हे असो, हे नाही ना समजलं, हे असो. मग पुढे काय म्हणतात, हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली तरी भोगावया तेची भली जिया परी. आपली बायको कितीही कुरूप असली तरी आता तिच्याबरोबरच आपण संसार करावा असं ज्ञानेश्वरांनी आपल्याला समजावून अतिशय सोप्या भाषेत सांगितलंय. बरं, ह्याच अर्थाचा पुढचा श्लोक जो आहे तो 18व्या अध्यायातील आहे. तिथे भगवंत म्हणतात की श्रेयान स्वधर्मो विगुण परधर्मात स्वनुष्ठितात स्वभाव नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम. ह्यामध्ये जवळजवळ सगळे शब्द, शेवटचे 2-3 शब्द सोडले तर भगवंतांनी तसेचे तसेच ह्या श्लोकामध्ये घेतलेले आहेत. मग आपल्याला असं वाटतं की हे जर का भगवंतांना शब्दांची कमतरता होती का? निश्चितच नाही. भगवंतांना शब्दांची कमतरता नव्हतीच, परंतु श्रेयान स्वधर्म विगुण परधर्मात स्वनुष्ठितात इतकं भगवंत सांगतात. आणि हे तसंच्या तसं ठेवून मग भगवंतांनी ह्याच्यात काय साधलं? तर असं आहे की आपल्याला जे जे काही त्याची द्विरुक्ती झाली तर निश्चितच त्याचं महत्त्व वाढतं. आपण जसं कुणाकडे बोलवणं करायला गेलो तर आपण सांगतो या हं, या या नक्की या, असं जेव्हा आपण सांगतो तेव्हा आपल्या त्याच्यातला जो जोरकसपणा आहे, ते महत्त्व जे आहे ते अधोरेखित होतं. त्याचप्रमाणे भगवंतांनी ह्या दोन्ही श्लोकांमध्ये पुढचाही श्लोक तसाच ठेवलाय, जवळजवळ शब्द तसेच ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये भगवंतांना स्वकर्माचं, विहित कर्माचं महत्त्व अधोरेखित करायचं होतं. म्हणूनच भगवंतांनी ह्या दोन श्लोकांमध्ये जवळजवळ शब्द आपले तसेच ठेवून ते महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. आयोजकांनी मला ही संधी इथे प्राप्त करून दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. जय श्रीराम.